साकड मधील सुप्रसिद्ध गे स्टॅम्प ऑटोमोटिवज इंडिया कंपनीने आपल्या सीएसआर उपक्रमाअंतर्गत तथा होप फॉर द चिल्ड्रन फाउंडेशनच्या सहकार्याने आपली सामाजिक जबाबदारी लक्षात घेऊन महिला व बालकांची सुरक्षा आणि त्यांच्या आरोग्य संवर्धनासाठी नुकतेच आरोग्य विभाग पुणे ग्रामीण पोलीस आयुक्तालय कार्यालय व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय या सरकारी विभागांसाठी पाच स्कोडा कायलॅक गाड्यांचे वाटप करण्यात आले यावेळी फीत कापून तसेच हिरवा झेंडा दाखवून या गाड्या संबंधित विभागांकडे रवाना करण्यात आल्या या कारवाटप कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून गे स्टॅम्पच्या आशिया विभागाचे सीईओ अँटोनिओ लोपेस उपस्थित होते याशिवाय जिल्हा रुग्णालय औंसी सिव्हिल सर्जन डॉक्टर नागनाथ एस पल्ले सहायक सिव्हिल सर्जन तथा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अमित लवेकर गे स्टॅम्सचे कंट्री सीईओ आणि अध्यक्ष ग्लीन जोन्स कंट्री सीएफओ व प्रादेशिक वित्त संचालक अजय चौधरी होप फॉर द चिल्ड्रन फाउंडेशनच्या सीईओ डॉ कॅरोलिन ओडियर दी वॉल्टर भरोसा सेलच्या पोलीस उपनिरीक्षक अनुराधा पाटील आणि पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे म्हाळुंगे पोलीस स्टेशन यांच्यासह कंपनीचे इतर अधिकारी तसेच पोलीस व आरोग्य खात्यातील अधिकारी उपस्थित होते आपल्या रुग्णालयात बालस्नेही कक्ष गेल्या काही महिन्यापासून सुरुवात केलेली आहे आपण यामध्ये लहान मुलांवर विशेषत फोकस करण्यात येत आहे आणि त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपणं ह्याला प्राधान्य देण्यात येत आहे यामध्ये विशेषत पोक्सोमधल्या बाललैंगिक अत्याचाराला बळी पडलेली जी मुलं आहेत त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य बिघडू नये यासाठी काळजी घेतली जाते यामध्ये बालरोग तज्ज्ञ स्त्रीरोग तज्ज्ञ आणि मानसोपचार तज्ज्ञ यांच्या माध्यमातून आपण मुलांना एकाच छताखाली या सेवा उपलब्ध व्हाव्यात ह्याच हा या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे एकत्रित मिळून काम करतोय बऱ्याच गेल्या काही काळापासून बाल अत्याचाराचं चा प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे आणि त्याचे भविष्य मुलांच्या भविष्यावर विपरीत परिणाम होऊ शकतात त्यांना वेळेच आधार आपण नाही दिला वेळेच मानसिक आधार समुपदेशन नाही केले तर भविष्यात त्यांना अनेक मानसिक व्याधी जडू शकतात आणि त्यांचं भविष्य अंधकारमय होऊ शकतं तर याचाच एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण हे काम करतो आणि या संस्थेनं आम्हाला जी वाहनं दिलेली आहेत या यांचा मुलं आणि महिलांचं आरोग्य आणि त्यांना ज्या सेवा आपण देतो त्यांना त्या ते जास्त प्रभावीपणे आणि प्रॉम्प्टली देण्यात याव्यात संपूर्ण जिल्ह्याभरात याचा आपण हे आपण सहाय्यभूत याकरिता हे ठरू शकतं निश्चितच त्याचा चांगला प्रकारे एक इनिशिएटिव्ह या संस्थांनी आम्हाला दिलेला आहे आणि Uh, today we launch our, our agenda, our csr agenda with uh, hope for the children foundation and Gestam. we have unveiled our 2025-26 20, 20, um, agenda for community development. Uh, today was the first event. Um, and uh, over the years, uh, Gestamp has been uh, a very great support for the community. Uh, we have designed uh, many child-friendly initiatives for which. Um, one is with the the own district hospital and we also working with the police department and for this uh, we have uh, today uh, with their generous support over the years they have given ambulance they have given a uh, different uh, uh, vehicle and today they have given five vehicles for the health department and the police department and this is part of the child friendly initiative that we do um, and we're very grateful very grateful and we look forward to an amazing uh, year of. Doing good. And uh, the good part about uh, CSR is it's, it's always giving back to society. Whatever we are taking from society, it's always you no, know, give it back. And that's our commitment to the local uh, authorities, local people, as well as the state of Maharashtra and uh, India. And uh, the one thing that I would uh, like to highlight you know for today's event uh, i think lots of kids they performed and that reminds us that uh, probably whatever we are doing is just for the giving it back to society and with those kids who can grow up in their career later on ज्या ज्या फोर व्हीलर काही दिलेल्या आहेत त्या मुलांची सुरक्षा आणि महिलांची जी काही महिलांसंदर्भात ज्या काही तक्रारी येतात त्या अनुषंगाने दिलेल्या आहेत आम्ही अशी ग्वाही देतो की पोलीस विभागाकडून ज्या काही जी काही महिलांसाठी किंवा मुलांसाठी जी काही अत्यावश्यक मदत असेल ती सेवा पुरवण्यासाठी